आज आपण सर्वजण शंकर नानांच्या आग्रहामुळे, त्यांच्यावर तुमचं प्रेम आणि विश्वास असल्यामुळे, तसंच तुम्ही सर्वजण हे आपल्या सर्वांचे नेते बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या विचाराला बांधील आहोत आणि त्या हेतूतून आता आपल्या सर्वांना जो आदेश हा उद्धव ठाकरे साहेबांनी दिला की ही लढाई विचाराची आहे आणि या विचाराच्या लढाईमध्ये आपण सर्व मित्र पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची, अशा पद्धतीने आपण सर्वजण एकत्रित लढत आहोत. आणि या भागातल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांबरोबरची ही छोटीशी बैठक, तसं बघितलं तर थोडाच वेळ दिला होता, पण थोडा वेळ देऊन सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी मी मनापासून आभार व्यक्त करतो. नानांनी अजून वेळ आमच्याकडनं घ्यावा. पुढच्या काही दिवसात सर्वच जे आपले बूथ कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्यासाठी एक चर्चासत्र जर आपल्याला ठेवता आलं तर नक्कीच तुमच्या मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये आपण ते ठेवूया. इथं आपल्याशी संवाद साधण्यासाठी कौशल्याताई हरपाळे असतील, तसेच आदरणीय पवार साहेबांबरोबर निष्ठेने आणि प्रेमाने बांधलेले सुदाम अप्पा असतील, प्रवीण भाऊ कामठे, इथं उपस्थित असणारे शिवसेनेचे पदाधिकारी गोरे साहेब, उपस्थित असणारे अमोल दादा, सर्वच अशोक भाऊ असतील, अमितराव असतील, सचिन शेठ असतील, तांबरे भाऊ असतील, राजाभाऊ असतील, गणेश भाऊ हरपाळे असतील, अधिराज भाऊ, अमोल दादा, पांडुरंग भाऊ हरपाळे, सोपान काका, हनुमंतराव हरपाळे, रवींद्र भाऊ बेलेकर, राकेशजी मांढरे, सुनील भाऊ असतील, रोहिणीताई, दत्ताभाऊ राऊत, अजिंक्यभाऊ धमाळ, मिलिंदजी पाटील, प्रकाश काका, अमित हरपाळे, उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बंधू आणि भगिनींनो, एखाद्या व्यक्तीला बघितल्यानंतर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपल्याला काही प्रमाणात समजतं. नानांना याच्या आधी मी कदाचित भेटलो असेल, पण आज सकाळी आपल्याला भेटलो आणि आता इथं भेटलो, त्यानंतर जसं काही हे सर्व पदाधिकारी मला सांगत होते की मनात काहीतरी वेगळं आणि मुखात काहीतरी वेगळं असं नसणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपले नाना. मनात जे आहे ते मुखात आणि प्रेमाने लोकांना एकत्रित करत संघटनेला ताकद देण्याची धमक ही नानांमध्ये आहे. नानांच्या घरी आपण आहोत आणि इथं नाना आपल्या सर्वांना जेवण पण देणारे आहेत, म्हणून मी असं बोलतोय असं नाही. जे आज मी सर्वच लोकांकडनं ऐकलं ते फक्त मी बोलून दाखवलं. माझाही स्वभाव असाच आहे, मी मनात काही ठेवत नाही, जे मनात आहे ते बोलून दाखवतो. त्यामुळेच कदाचित माझ्यावर अडचणी मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, पण काय हरकत नाही. आपण सर्वजण विचाराने जगणारी माणसं आहोत. ते तसंच चाललंय आमचं. अडचणी दुसऱ्यांच्या वाढतील असं मला वाटतंय आणि जे दुसरे असतील ते गद्दारच असतील. चांगल्या लोकांच्या हितासाठी आपल्याला आपल्या विचाराची सत्ताही आणायची आहे. खरं तर मी सुद्धा आदित्य भाऊ असतील आणि सर्व त्यांचे जे युवा पिढी आहे, युवा पदाधिकारी आहेत तुमच्या पक्षाचे, त्यांच्यावर नेहमी नेहमी भेटत असतो. तसंच इतरही जे सर्व आपल्या पक्षाचे नेते आहेत, महाविकास आघाडी सरकार असताना त्यांच्याशी बऱ्याच वेळा संवाद साधलेला आहे. उद्धव ठाकरे साहेबांना तर मुख्यमंत्री म्हणून आपण सर्वांनी बघितलंच आहे, पण त्यांच्याबरोबर आम्ही काम केलंय. एकदम साधा स्वभाव, कुठेही वेगळी स्टाईल नाही, सत्ता मिळाली म्हणून अहंकार नाही, अशा परिस्थितीमध्ये आपलं महाविकास आघाडी सरकार चालू होतं.
त्यावेळेस जर तुम्ही बघितलं तर तेव्हा करोना असता होता, आर्थिक मोठी अडचण आपल्या या सरकारवर, या राज्यावर, या देशावर होती आणि अशा परिस्थितीत आपण खूप चांगलं काम केलेलं आहे. नंतर एका व्यक्तीला पुन्हा यायचं होतं आणि पुन्हा येता येता त्यांनी दोन पक्ष फोडले आणि एक कुटुंब फोडलं. त्या गोष्टीचा त्या व्यक्तीला खूप मोठा अभिमान आहे. आता त्यांनी काय केलं हे त्यांनी स्वतः बोलून दाखवलं. आता आपल्याला काय करायचंय ते एकत्रित येऊन आपल्याला भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षाला सत्तेतून बाहेर काढायचंय. आणि हा लढा हा फक्त पार्टीचा लढा नाही, तर हा लढा विचाराचा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये तुम्ही सर्वजण या लेवलला येऊन या भागामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या पद्धतीने संघटित होऊन तुम्ही लढत आहात, त्यासाठी
आपल्यापेक्षा मतदारांनी इलेक्शन हातात घेतले.
घेतलंय ना, म्हणजे मी सुप्रियाताईंच्या वतीने आणि पार्टीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. तसंच खरंच मतदारांनी हा लढा हातात घेतलाय. माझी थोडीशी स्टाईल वेगळी आहे. आज प्रचाराची बैठका होत्या, भेटी होत्या म्हणून दौरा हा प्रसिद्ध केला होता. पण जर मी सोलापूरला जाणार असेल तर मी कुठल्या बाजूने जाणार हे कुठल्याही कार्यकर्त्याला मी सांगत नाही. जात असताना कुठं चहा पितो, सरबत पितो, जेवायला थांबतो, गप्पा मारतो आणि तिथं जे पब्लिक भेटतं त्या लोकांशी बोलल्यानंतर लोकांच्या मनामध्ये काय भावना आहेत, त्यांचं सरकारबद्दल काय मत आहे, आमच्याबद्दल काय मत आहे, आत्ताच्या नेत्यांबद्दल काय मत आहे, आत्ताच्या आमदारांबद्दल काय मत आहे, हे कुठेतरी कळतं. आमदारांबद्दल म्हणजे सगळ्याच आमदारांबद्दल पूर्वी कशी एक प्रतिष्ठा असायची, आमदार असेल तर मान सन्मान मिळायचा. दुर्दैवाने 14 पासून आमदाराची व्हॅल्यू तर इतकी गेली आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये तर काहीच व्हॅल्यू राहिली नाही असं मला वाटतं. त्यामुळे मग कुठेतरी एक अंदाज येतो आपण कसं वागलं पाहिजे. आणि मग ह्या लोकांशी बोलल्यानंतर एक कळतंय की खऱ्या अर्थाने लोक नाराज आहेत. शहरातले लोक नाराज आहेत, ग्रामीण भागातले लोक नाराज आहेत, युवा पिढी तर मोठ्या प्रमाणात नाराज आहे. आता ह्याच्यामध्ये ताईंनी हा जो मुद्दा मांडला स्पोर्ट्सचा, छत्रपती अवॉर्डी, म्हणजे एकतर ते अवॉर्ड मिळणं आणि मिळवणं ते सोपं नसतं. तर ताई इथं आल्या तर एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार हा आपण केला पाहिजे. Maharashtra लेवलला छत्रपती अवॉर्ड मिळतं, देश पातळीला अर्जुन अवॉर्ड मिळतं आणि हे अवॉर्ड विविध खेळासाठी दिलं जातं. ताईला कबड्डीसाठी मिळालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचे इनपुट आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुमच्यासाठी आम्ही एक फाईल केली होती, म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे खेळाडूंसाठी.
त्या फाईलमध्ये बरेच काळ नियुक्त्या रखडल्या होत्या. आम्ही अशी एक फाईल तयार केली होती की कुठलंही पद नाहीतर खेळाडूंचे रिक्रुटमेंट जे असतं त्यांचा जो कोटा असतो ते रखडू नये, दरवर्षी ते इम्प्लिमेंटेशन त्याच्या बाबतीत व्हावं. जे कुठले खेळ असतील तर सर्व खेळांना समान न्याय हा देण्यात यावा. ते ऑलमोस्ट फाईल झाली होती. काही खेळाडूंना आम्ही बोलावलं होतं, पण त्यातल्या काही खेळाडूंचं म्हणणं होतं आम्हाला DYSPच पाहिजे, आम्हाला डेप्युटी कलेक्टरच पाहिजे. त्यात थोडंसं अडकलं आणि दुर्दैवाने सरकार बदललं. आणि सरकार बदलल्यानंतर आज या काळामध्ये आणि या सरकारमध्ये लोकांच्या हिताची काही कामं होतील असं वाटत नाही. तरीसुद्धा मंत्री परिचयाचे आहेत, त्यांच्याशी आम्ही बोललो, चर्चा केली, त्यांनी सांगितलं आता फाईल आम्ही फायनल करत आहोत. पण गेले 3 महिने ते हेच सांगतात. पण अधिवेशन हे इलेक्शन झाल्यानंतर त्या बाबतीत पाठपुरावा करू. फाईल ही झाली होती, फायनली झाली होती, पण आता थोडी अडकली, ती परत एकदा सॉर्ट आउट करू, त्यामुळे काय अडचण नाही. त्याच्याचबरोबर काही बोगस भरतीसुद्धा तुमच्या स्पोर्ट्स कोट्यातून झाली, ते 300 लोक आहेत, त्यांच्याबद्दलचा सुद्धा निर्णय घेण्याचा निर्णय त्यावेळेस तिथं झाला होता, पण तो परत तिथं अडकलेला आहे. म्हणजे ज्यांचं काही कर्तृत्व नाही अशा लोकांना सुद्धा तिथं नोकरी मिळाली होती. याच्याच बरोबर बेरोजगारी हे मुद्दे आहेत, मी तुम्हाला काही बोर करणार नाही, फक्त एवढंच आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, महात्मा फुलेंची जयंती साजरी करतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी करतो, अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करतो. पण साजरी करत असताना कुठे ना कुठेतरी थोडं एखादं भाषण तिथं आपण करतो आणि त्यातून त्यांचे विचार सांगत असतो. ते विचार आपल्याला का सांगता येतात? कारण आपण आपल्यापर्यंत ते विचार आपल्या आई-वडिलांकडनं, शिक्षकांकडनं, कुणी ज्यांनी पुस्तकं वाचल्या त्यांच्याकडनं ते येतात आणि म्हणून आपण ते बोलून दाखवतो. आणि आपल्याला ते विचार कळाल्यानंतर आपल्या लहान मुला-मुलींना सुद्धा आपण ते सांगतो. आज जर आपण बघितलं तर बीजेपीची एक प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती अशी आहे की खडा टाकून बघायचा. आता छोटं छोटं तुम्ही फक्त अभ्यास करा, पेपर जर तुम्ही वाचत असाल तर. काही दिवसांपूर्वी एक माजी खासदार भाजपचा सहजपणे बोलून गेला की 400च्या पुढे आम्हाला का खासदार पाहिजे, कारण का आम्हाला संविधान बदलायचं आहे. एकदा नाही, असं तीनदा ते बोललेले आहेत. लोक म्हणले ते वेडा आहे, काही बोलतो, तसं नसतं. बीजेपी नेहमी एखादी गोष्ट करण्यापूर्वी फक्त एक खडा टाकून बघायचा आणि त्यांचं सोशल मीडिया त्याचा अभ्यास करण्याची त्यांची एक यंत्रणा आहे. त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा ते वापर करतात आणि त्यातून एक अंदाज करतात की किती ट्विट पडल्या, किती विरोधात पडल्या, किती बाजूला पडल्या आणि काय स्टेटस आहे, आणि त्याच्यानंतर ते निर्णय घेत असतात. जसं संविधानाच्या बाबतीत ते बोलत आहेत आणि 100% त्यांना संविधान बदलायचं आहे. ही जी काय पद्धत आहे आता इलेक्शनची, ती बदलून ज्या पद्धतीने रशियामध्ये तिथं असताना जो प्रेसिडेंट आहे तो इलेक्ट केला जातो, पूर्वी खरं प्राईम मिनिस्टर पद्धत होती, ती नंतर प्रेसिडेंट पद्धत आली, तशीच पद्धत आपल्या या देशामध्ये त्यांना आणायची. आणि तिथं तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढू शकत नाही, आंदोलन करू शकत नाही. आता इथे फुरसुंगीमध्ये काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला टॅक्स लावला जातो तो जास्त लावला आहे, त्यानंतर तुम्हाला इनर रिंग रोडचा मुद्दा आहे, अजून बरंच काय DPTP plan सगळं आहे. आता तुम्ही आंदोलन तरी करू शकता, तुम्ही कुठेतरी काहीतरी बोलू शकता. 2024ला चुकून चुकून याच्यासाठी, कारण वातावरण बीजेपीच्या विरोधात आहे, चुकून जर बीजेपीचं सरकार आलं तर हे अधिकार तुम्हाला राहणार नाहीत.
येणारच नाही.
इथं उचलणार नाही येणार माहिती आहे, पण चुकून. त्यामुळे आपल्याला 400 पार जाण्यासाठी म्हणजे आपला इंडिया ब्लॉक, त्यासाठी मी थोडंसं मोटिवेट करतोय आणि मग ह्याच्यासाठी थोडासा विचार करावा. जसा या खड्याबद्दल मी सांगितलं तसंच अजून एक गोष्ट जर तुम्ही बघितली असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात जेव्हा कर्नाटकाचे त्या काळचे बीजेपीचे मुख्यमंत्री बोलले होते तेव्हा महाराष्ट्रातून आपण विरोध केला होता, पण भाजपच्या लोकांनी विरोध केला नव्हता. तिथं सुद्धा ते बघत होते की लोकांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत. तुम्ही जर बघितलं असेल की एक मध्य प्रदेशचा भोंदूबाबा आपल्या या महाराष्ट्रामध्ये येऊन संत तुकोबारायांच्याबद्दल बोलला होता आणि तिथं त्यांनी त्यांच्याबद्दल बोलल्यानंतर लोकांकडनं काय प्रतिक्रिया येत आहेत, तिथं जे वारकरी संप्रदाय आहेत, तिथं असणारे सर्व हबब आहेत, ते काय बोलतात याचाही अभ्यास केला जातो. महात्मा फुलेंच्याबद्दल बोललं गेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल बोललं गेलं. म्हणजे जो पुरोगामी विचार आहे महाराष्ट्रामध्ये, कारण शेवटी तुम्ही जर पूर्वी बघितलं तर जेव्हा वरून अतिक्रमण खालच्या बाजूला होत होतं, जेव्हा एक बलाढ्य शक्ती खालच्या बाजूला येत होती, जर कुणी त्या शक्तीला थांबवलं असेल तर आपल्या या मातीने थांबवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये थांबवलं होतं. आणि त्याच्या आधी जो चुकीचा विचार हा इतर बाहेरचे लोक पसरवण्याचा प्रयत्न करत होते, तो विचार आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांच्या विचाराने थोपवला. म्हणून इथं एकता, समानता आणि बंधुभाव आहे. आणि त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये महात्मा फुलेपासून हे जे सगळे विचारवंत निर्माण झाले, कारण का आपल्या या मातीमध्ये या लोकांमध्ये एक चांगला विचार होता आणि त्यावेळेस त्या विचाराने त्या दुसऱ्या इतर विचाराला थांबवलं. त्यानंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी थांबवलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण जर बघितलं, हे विचारवंत जे होऊन गेले त्यांनी तो विचार थांबवला आणि हा विचार कुठेतरी दाबता यावा यासाठी प्रतिगामी विचाराच्या ज्या शक्ती आहेत, जसं भाजप आहे, त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हा प्रयत्न सुरू केलेला आहे.
तुम्ही बारामती लोकसभेचं जेव्हा इलेक्शन आता 2-3 दिवसामध्ये प्रचार चालू होता, चंद्रकांत दादांनी काय वक्तव्य केलं? चंद्रकांत दादांनी वक्तव्य सुप्रियाताईंच्या बद्दल केलं का, पार्टीच्या बद्दल केलं का? त्यांचं मत होतं की चुटकी वाजून साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून आम्हाला संपवायचं. बोलले का नाही बोलले? म्हणजे त्यांचा निशाणा साहेब आहे. खांदा आपल्यातलीच एक व्यक्ती पलीकडे गेलेली, दुर्दैव आहे ते, खांदा त्यांचा, बंदूक भाजपची, गोळी भाजपची, निशाणा साहेबांवर आहे. साहेबांवर निशाणा का? गेल्या 60 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रतिगामी म्हणजे बीजेपीच्या विचाराला जर कुणी बाहेर ठेवलं असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. आणि खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आणि ह्या समजून घेत असताना आपलं नुकसान या गोष्टीमुळे कशासाठी होतं तुम्हाला सांगतो. बीजेपीमध्ये प्रतिगामी विचार आणि पुरोगामी विचारामध्ये फरक. पुरोगामी म्हणजे विकासाला महत्त्व देणारा विचार, पण विकासाला महत्त्व देत असताना भेदभाव न करणारा विचार म्हणजे आपला पुरोगामी विचार. आता 2014ला भाजप जेव्हा सत्तेत आलं त्या दिवसापासून आजपर्यंत नेहमी नेहमी महाराष्ट्राची ताकद कमी केली गेली आहे. कुठेही बघा, 12 लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट आपल्या या महाराष्ट्रातून गुजरातला गेले. साधी गोष्ट, ही पुढची जी बिल्डिंग आहे माझ्या अंदाजाने ही कुठेतरी 200 कोटी रुपये 3-4 बिल्डिंगला लागले असतील, लागले असतील का नसतील? राष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, आणि तोच धर्म आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. आणि हीच गोष्ट इथं आपण मनामध्ये ठेवू. हे इलेक्शन नेत्यांचं नाही, कार्यकर्त्यांचं फक्त नाही, तर लोकांचं सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये सहभाग घेणं महत्त्वाचं आहे. अमितरावांचं पण युवा संघटनेच्या माध्यमातून काम चालू आहे, तुमचे संघटन चांगले आहे, नाना तर आहेतच, नानांचे संपर्क सगळीकडेच आहेत. त्यामुळे अशाच पद्धतीने आपल्या आपल्या संपर्काचा वापर करत आपली जी पार्टी आहे महाविकास आघाडीचे एक राष्ट्रवादी, तसंच गोरे साहेब इथं आहेत, ते त्यांच्या इतर सर्व नेत्यांना सांगतील. तर एकत्रित येऊया, लढा लढूया, एवढंच इथं सांगतो. तुम्हाला भूक लागली असेल, मला माहित नाही तुम्ही जेवलात का सगळे? किती? मला नाना म्हणाले थोडं उशिरा या, म्हणजे मी पण सगळ्यांशी चर्चा करतो, गप्पा मारतो, आणि तुम्ही आल्यानंतर आपण बोलू, म्हणून मी उशिरा आलो. असं नाना मला नाही म्हणले, पण नानाचा चेहरा बघून मला असं वाटलं त्यांना मला सांगायचं नाही. थोडंसं उशीर झालाय, आपल्याच भागात आहे आणि बऱ्याच लोकांना भेटत भेटत त्यांचं प्रेम, त्यांची चर्चा.
गेले गेले दोन ताई 1 वाजता आले 4 वाजता.
हो का? अहो काल माहिती आहे का काय झालं? काल मी 9ला सुरू केलं माझा दौरा आणि मी फक्त 6 तासचं महत्त्व नाही, पण माझ्याकडे बघत असताना पवार आडनाव असल्यामुळे आणि साहेबांचा नातू असल्यामुळे रोहित पवार तिथे येतो असं नाही, तर पवार साहेब तिथे येत आहेत असं एक कोणा लोकांच्या मनामध्ये एक विश्वास असल्यामुळे रात्री 2 वाजता सुद्धा 5-6 लोक कमी व्हायची, नाही तर 50-50 100 लोक तिथं उपस्थित राहायचे. आणि काय जबरदस्त चेहऱ्यावर उत्साह. मी अराजकीय लोकांना सुद्धा भेटलो, सगळ्या समाजाच्या भेटलो, जबरदस्त उत्साह. म्हणजे रात्री 1:30 वाजता तिथं असलेल्या महिला साडी वगैरे म्हणजे एकदम म्हणतो ना आपण एकदम लग्नाला कसं जातो तसं नटून. म्हणजे त्याचं मुख्य कारण काय की हा लढा मोठा आहे आणि या लढ्यामध्ये जे जे लोक सहभागी झालेले आहेत ज्याच्यामध्ये सर्व पक्षाचे नेते येतात, आम्ही सुद्धा एक छोटासा कार्यकर्ता आहे. लोकात उत्साह आहे की आपल्याला आता ही मोठी लढाई लढायची आणि जिंकायची, आणि तो उत्साह इथं सुद्धा कुठेतरी जाणवतो आणि त्यासाठीच आपल्याशी चर्चा करण्यासाठी आम्ही आलोय. उशीर झाला त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, पण काळजी नाही, जेवण लय भारी असं मला कळालेलं आहे. त्यामुळे आपण सर्वजण याच्यानंतर नानांच्या वतीने मी आपल्याला जेवणाचा आग्रह करतो आणि आपण भोजन केल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.